छत्रपती संभाजीनगर शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परिसरातील बजाज अध्यापन संकुलन येथे धर्मदाय रुग्णालयात निर्धन आणि गरीब रुग्णांच्या उपचाराबाबत प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न झाली.
या प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये कोणत्या रुग्णांना मोफत उपचार देता येतो, कोणत्या रुग्णांना उपचारादरम्यान सवलती देऊ शकतो याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. रुग्णांना लवकर बेड कसे उपलब्ध करता येईल, योग्य पद्धतीने त्यांच्यावर उपचार कसे करता येईल, तसेच राज्यभरातून आलेल्या सर्व डॉक्टरांनी उपचारादरम्यान त्यांना येणारे अडथळे, समस्या, अनेक प्रश्न या प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये मांडले होते. यावेळी शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे, राज्यस्तरीय विशेष मदत कक्ष प्रमुख रामेश्वर नाईक, धर्मदाय महाराष्ट्र राज्याचे आयुक्त अमोघ कलोती यांच्यासह राज्यातील विविध विभागाचे डॉक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
च्या आदेशानुसार विधी न्याय विभागाच्या अंतर्गत धर्मदाय रुग्णालय या ठिकाणी येतात, जे शासनाची जागा किंवा टॅक्सेशनमध्ये फायदे घेतात, अशा रुग्णालयामध्ये निर्धन आणि दुर्बल घटकांसाठी उपचार केले जातात. निर्धन रुग्ण असेल त्यांचं मोफत उपचार केले जातात आणि दुर्बल घटकांसाठी सवलती दरामध्ये उपचार केले जातात. ह्याच अनुषंगाने राज्य शासनाच्या वतीने विधी न्याय विभागाच्या वतीने एक राज्यस्तरीय वैद्यकीय मदत कक्ष या सर्व योजनेचं मॉनिटरिंग आणि एक्झिक्युशन करण्यासाठी ऑनलाईन प्रणाली असेल, टोल फ्री नंबर असेल आणि हेल्पलाईन नंबर असेल, याचं पूर्ण प्रशिक्षण वर्ग म्हणून आपण विभागशहा या ठिकाणी करतोय की या रुग्णालयामध्ये पारदर्शी पद्धतीने रुग्णांना त्या ठिकाणी बेड मिळणे, त्यांच्या काय काय डॉक्युमेंटची गरज असते, कसं ते अप्लाय करू शकतो, कुठे कुठे करू शकतो, त्याची पद्धती काय असेल आणि रुग्णालयाने काय करणं अपेक्षित आहे, या सर्व गोष्टी सेन्सिटाईज करण्यासाठी लोकांपर्यंत त्याची माहिती आणि त्या रुग्णालयाने पण माहिती पडली पाहिजे की असं कक्ष कसं आहे, त्याची कार्यपद्धती काय असणार आहे, ते अर्ज करणं कसं आहे, त्याचे प्रोसेस काय असेल, यासाठी आपण ही कार्यपद्धती आणि कार्यशाळा घेतली. आणि रुग्णालयाच्या ज्या अडचणी आहेत, कारण माननीय उच्च न्यायालयाने दोन हजार सहाला योजना या ठिकाणी फ्रेम केली, त्यानंतर याच्यात काही बदल झालेत नाही, पण काही रुग्णालयाच्या व- काळानुरूप आज दोन हजार चोवीस या ठिकाणी आलेले आहेत. या योजनेचं काळानुरूप काही बदल किंवा काही अडचणी आहेत, त्या रुग्णालयाच्या अडचणी समजून घेऊन माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशात आणून देणं आणि त्या योजनेचं प्रभावीपणे अंमलबजावणी कशी करता येईल आणि माननीय उच्च न्यायालयाकडे निदर्शनात आलं त्यांच्या गाईडलाईन्स घेऊन या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करणं, हेच याचा या प्रशिक्षण आणि कार्यशाळेचं महत्त्व आहे.